नमस्ते, मी नितीन भाऊ बडेकर. हातराळा बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी वाटेगावात उपोषण.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, माता रमाईचा. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नमस्कार, मी क्रांतीवीर फकीरा रानोजी साठे यांचा वंशज सौरभप्रकाश साठे. मी या महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतो, सध्या वाटेगाव येथे उपोषण चालू आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2025 पासून या उपोषणाची सुरुवात झाली असून सर्व महाराष्ट्राच्या जनतेला मी आवाहन करतो की आपण वाटेगावच्या या उपोषणाला पाठिंबा जाहीर करावा. आमचे उपोषणकर्ते मोहनराव वामनराव कांबळे हे गेली 5 दिवस विना अन्नपाणी उपोषणाला बसले असून त्यांची प्रकृती खूप चिंताजनक आहे. सरकारी व्यवस्था, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांना सारखं नेलं जातंय. तरी आत्ता ह्या क्षणापासून मी ह्या उपोषणामध्ये उडी घेत आहे. त्यांच्या या परिस्थितीला कुठेतरी शासन जबाबदार आहे. गेली 4 दिवस झाले या उपोषणाचा जो कालखंड चालू असून प्रशासन याकडे दुर्लक्षित करत आहे. मला प्रशासनाचं आव्हान आहे, आमच्या समाजाच्या साठी तुम्ही कोणता तरी ठोस पुरावा घ्या. आमचे किती बळी गेले तरी आम्ही या गोष्टीपासून मागं हटणार नाही. प्रशासनाला एवढंच आव्हान आहे की नाही की लवकरात लवकर या सर्व मागण्या आहेत याचा पाठपुरावा त्यांनी करून आम्हाला लेखी स्वरूपात जे काय असेल ते पत्रव्यवहार करावा, जेणेकरून या समाजाला न्याय मिळावा. मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या व्यवसायासाठी ज्या गोष्टी आहेत, जे काही महामंडळाच्या रूपानं आम्हाला कर्ज मिळणार आहे ते लवकरात लवकर त्याची मर्यादेमध्ये वाढ व्हावी आणि त्याच्या अटी शिथिल व्हाव्या, जेणेकरून त्या गोष्टीचा या समाजासाठी फायदा व्हावा. अबकडे वर्गीकरणामुळे आमच्या तरुणांना रोजगार किंवा नोकरीमध्ये त्याचा लाभ होईल. तर शासनाने या सर्व गोष्टींकडे एक कटाक्षतेने पाहावं. त्याचबरोबर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला तर समाजाला एक चांगल्या प्रकारचं मान सन्मान मिळेल, अशी मी आशा बाळगतो. त्याचप्रमाणे वाटेगाव येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं स्मारक आणि वीर फकीरांचं स्मारक यासाठी आपण जी मंजुरी दिली, तर त्या गोष्टी कुठं आत्ता या पटलावर दिसून येत नाही. त्याचबरोबर चिरागनगरच्या स्मारकाची देखील लवकरात लवकर तिथे काही ती ठोस निर्णय होऊन त्याच्या अंमलबजावणी व्हावी, ही मी या सरकारकडे मागणी करतो. अन्यथा जीव गेला तर हे उपोषण मागे घेणार नाही, अशी देखील मी ग्वाही देतो.
माझं नाव मोहनराव कांबळे, संस्थापक अध्यक्ष, मागासवर्गीय वंचित संघ. मी 10 तारखेपासून उपोषणाला बसलो आहे वाटेगाव या ठिकाणी. उपोषणाचा संदर्भ असा आहे की डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा. नंबर 2 आहे की त्यांचं जे स्मारक आहे वाटेगावमधलं, लवकरात लवकर त्याची पाठपुरावा करून ते स्मारक निर्माण करावं. तसंच फकीरांचं स्मारकसुद्धा त्याच्याचबरोबर व्हावं. या दोन मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तिसरी मागणी आहे की ती अ ब क ड वर्गीकरण झालं पाहिजे. फक्त सरकारने काय केले, आयोग नेमला म्हणताय, आयोगांना मुदतवाढ दिलेली नाही. ती मुदतवाढ देऊन ते लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी. त्याचबरोबर आमची चौथी मागणी अशी आहे की ती महामंडळामध्ये ज्या जाचक अटी आहेत शिथिल करून लोकांना त्याचं कर्ज उपलब्ध करून द्यावं. बऱ्यापैकी समाजाचा सुधार होईल. गेले 5 वर्षापासून महामंडळ बंद आहे. ह्या संदर्भात ही संदर्भ घेऊन मी उपोषणाला आमरण उपोषण करत आहे. आणि जर सरकारने ह्याच्यावर निर्णय नाही घेतला तर ध्येय गेला तरी चालेल, मी इथून मागं हटणार नाही. मी कुणाच्या तरी सांगण्याने किंवा वायबल होऊन हा उपोषण करत नाही, अभ्यासपूर्वक करतोय. ध्येय गेला तरी चालेल, लोक सरकारने ह्याच्यावरती दखल घ्यावी ही पुन्हा एकदा नम्र विनंती सरकार मायबापाला आहे. मी कुणाच्या विरोधात किंवा प्रशासनाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन ही उपोषण करत नाही. प्रशासनाच्या चौकटीमध्ये राहून, सरकारच्या विरोधात न जाऊन आणि सर्व कुणाला वेठीत न धरता हे उपोषण मी स्वतः करत आहे. सरकारने याची गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि लवकरात लवकर ह्याला मार्ग काढावा. धन्यवाद. थांबतो.